हाय, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या मीना ब्लॉग या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आम्ही चाललो आहोत त्र्यंबकेश्वरला फेरीला. तर साडेपाच वाजले, ते ड्युटीवर आले, यांच्याबरोबरच आलो. आई आहे, मी आहे आणि सुमित आहे. तर चला, आज तुम्हाला त्र्यंबकेश्वरच्या फेरीचं दर्शन घडवते. पोहोचलोय आम्ही आता त्र्यंबकेश्वरमध्ये कुशावरातावर. तर सहाला निघालेलो होतो, साडेसहाला पोहोचलो आम्ही इथं. चला, आता इथं हातपाय धुतो किंवा आंघोळ करतो आणि मग फेरीला सुरुवात करतो. दुसऱ्या श्रावणी सोमवारच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. बघा, आज फेरीमुळं आणि श्रावणी सोमवारमुळं खूप गर्दी आहे कुशावरातावर. मागच्या वेळेस आलो तेव्हा नव्हती, आज खूप गर्दी. चला, कुशावरातावर हातपाय धुतले मी आणि आईने आंघोळ केली आहे. आता निघालोय आम्ही फेरीला. त्या गंगा तळ्यावर जाऊ आणि त्याला फेर चक्कर मारून आणि मग फेरीला सुरुवात करू. बघा, या ब्रह्मगिरीच्या डोंगरावर किती फॉग आलेला आहे. त्र्यंबकेश्वराचं मंदिर आहे हे.
कुशावरातावर आंघोळ केली आईने आणि मी तोंड हातपाय धुतले, सुमितनी पण हातपाय धुतले आणि तिथून आता पाय पाय आम्ही निघालो आहे गंगाळ तळ्याकडे. तर हे बघा, पोचलो आहे आम्ही गंगाळ तळ्यावर इथं. आणि इथं पुढे येऊन मग बरेच असे वयस्क वयस्कर म्हातारा म्हातारी ते पण फेरीला होते, भरपूर लोक होते इथं. हातपाय धुतले आणि मग आता इथून निघालो आहे आम्ही पुढे या गंगाळ तळ्याला चक्कर मारून आणि मग पुढे फेरीला सुरुवात करणार. आणि इथे कंप्लीट आठ वाजले होते, आठला सुरुवात केली आम्ही फेरीला.
केली आम्ही फेरीला सुरुवात. आता गंगा तळ्यापासून पुढे निघालोय. गर्दी भरपूर आहे, वातावरण बी भारी झालंय, फक्त पाऊस नाही. पाऊस पाहिजे. पाऊस असला ना मग चालायला कंटाळा नाही येत आणि घाम पण येत नाही काही नाही, मजा येते. ही एवढी मोठी बॉटल ना नुसती जड वाटू राहिली मला तर. नाही नाही, जाऊ दे.
घरून निघालो तेव्हा असं वाटायचं आपल्याला जोडी नाही कोणी, आपण तिघंच, पण पुढे गे रस्त्याने भरपूर गर्दी होती.
एवढी एवढी पोरगी बी चालली फेरीला.
आणि बघा, सकाळी सकाळी वातावरण इतकं छान झालेलं होतं आणि भरपूर ले लेडीजची संख्या खूप होती फेरीला, कारण की पुढच्या श्रा ती श्रावणी सोमवार तिसरा येतो आणि तिसऱ्या श्रावणी सोमवारी रक्षाबंधन आहे, त्यामुळे ह्या सोमवारी भरपूर लेडीजची गर्दी होती फेरीला.
बघा हे घर किती डोंगरामध्ये आहे. आपल्याला सगळ्या सुखसुविधा लागतात. हे लोक कसं करत असेल हं? आणि किती छान वाटतं बघ ना. पुढेच पाण्याचं अं, याच्यासारखं आहे. काय म्हणता गं याला? नदीसारखं आहे ना जरा. पण किती टेकडावर आहे, पण किती स्लॅबचे घर आहे पाहिले का हे? हम्म, मस्त भारी वाटतं एकदम वातावरण. पावसाळ्यात किती छान वाटत असेल तिथे. आता पण किती भारी वातावरण झालेलं आहे. असं जे निसर्ग सौंदर्य बघण्यात मजा आहे ना, ते काही कशातच नाही. खूप छान वाटतं एकदम भारी एकदम. अं, हा वाडीसारखंच आहे ना आणि पुरं असं म्हणजे तलावासारखं, नदीसारखं वगैरे असं. हा, ते पाहिलं ना, किती छान आहे, मस्त. थोडं थोडं धुकं आलेलं आहे इकडे थोडे.
ब्रह्मगिरी प्रदक्षिणा का करावी व तिचे महत्त्व काय? त्र्यंबकेश्वर येथील श्रावण महिन्यात सोमवारी ब्रह्मगिरी प्रदक्षिणेचे का काय महात्म्य आहे? संत निवृत्तीनाथ महाराजांना याच प्रदक्षिणेच्या दरम्यान योगीराज गहिनींना यांचा गहिनीनाथ यांचा अनुग्रह लाभला लाभला आणि भागवत धर्माची स्थापना झाली. अशी पुराणकालापासून ब्रह्मगिरीची प्रदक्षिणा प्रचल प्रचलित आहे. पुण्यप्राप्तीसाठी कधी पाप पापक्षालनासाठी प्रदक्षिणा घालायचे जाणकार सांगतात. श्रावणी सोमवारी प्रदक्षिणा करणे विशेष फलदायी मानले जाते. एकोणावीसशे शहाण्णव नंतर तिसरा सोमवार अक्षरशः लाखोंच्या गर्दीने फुलायला लागला. ब्रह्मगिरी प्रदक्षिणा तीन प्रकारची आहे. ब्रह्मगिरी प्रदक्षिणा, हरिहर ब्रह्मगिरी प्रदक्षिणा, इंद्रपर्वत, अंजनेरी पर्वत यासह ब्रह्मगिरी प्रदक्षिणा. यालाच लहान प्रदक्षिणा, मोठी प्रदक्षिणा असेही म्हटले जाते. या प्रदक्षिणेत ब्रह्मगिरी पर्वतास पर प्रदक्षिणा मारली जाते. ही ब्रह्मगिरी पर्वतास मारलेली लहान प्रदक्षिणा आहे. या या प्रदक्षिणेदरम्यान अनेक तीर्थ होती, पण काळाच्या ओघात काही लुप्त झाली आहे. या प्रदक्षिणेची काही नियम आहे, ते म्हणजे पहिले कुश पहिले कुशावर्तावर आंघोळ करून पुढे गंगातळ्याला प्रदक्षिणा घालूनच फेरीला फेरीला सुरुवात करावी. तर तर ही थोडक्यात माहिती होती. काही लोक तर तिसऱ्या श्रावणी सोमवारी खूप संध्याकाळ रात्रीची फेरी मारतात. तर रात्रीच्या फेरीला खूप बरेचसे मुलं ड्रिंक करून, काही असं भांग वगैरे पिऊन असे पण फेरी मारतात. काही मजा करायला येतात, काही देवदर्शनाला येतात. पहिले तर रस्ता इतका खराब होता, खूप दगडगोटे होते, पण आता पूर्ण रस्ता झालेला आहे. पूर्ण सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता गौतम ऋषी मंदिराच्या अलीकडंपर्यंत, तिथून बी पायऱ्या झालेल्या आहे. पण मग खूपच म्हणजे सुधारणा झालेली आहे आता. आता जास्त वेळ नाही लागत पहिल्यासारखा. पहिले जे फेरीला गेले ना, ते पूर्ण चिखलानं माखून यायचे. असं वाटायचं हे चिखलातच लोळून आलेले आहे का काय, एवढा खराब रस्ता होता पहिला.
इथं आम्ही पोचलो होतो गौतम ऋषी मंदिराच्या बरंचसं दूर होतं, न दोन एक किलोमीटर. तर मग तिथं मस्त मोठी नदीसारखं आहे. तर मग मी तिथंच आंघोळ बी केली त्या पाण्यात, शूज वगैरे थोडेसे धुवून घेतले. आणि बऱ्याचशा बाया माणसं तिथंच आंघोळही करत होते काही काही. आणि छान वाटलं पूर्ण आंघोळ करून. आणि म्हटलं मग चला आता तिथून पुढं हा ना चढ लागतो, तर चढायला इतका दम लागायचा वरती चालायला. इथंच मी थकली होती, बाकी कुठंच नाही. पण इथून पुढं गौतम ऋषीच्या मंदिराकडे जाताना चढ होता, तिथंच मग त्या चढाला दोन तीन वेळा बसून उठून बसून उठून असं चाललो होतो.
काय भारी नजारा आहे, पण खडखड पाणी आहे
आई चालायची, पण मग मला सवय नाही जास्त, त्यामुळे मी थकून जायची. आणि बघा हा बाजूचा परिसर इतका छान वाटतोय.
इथे इथे सिमेंटचा रस्ता झालाय. पहिले नुसतं अशी पावटी होती, दगड दगड गोटे, आणि इकडे बी कुठं पायऱ्या झाल्या वरती जायला, नाही तर इतकी घसरगुंडी सारखं होतं आणि सगळे दगड गोटेच होते वरती जायला.
आता पायऱ्या झाल्या फरक फरक जास्त.
हा, तर सगळा रस्ता झाला. पोहोचलोय आम्ही आता गौतम ऋषीपर्यंत. बघा इथून सगळी गर्दी दिसते वगैरे झालेलं आहे आता, त्यामुळं थोडस सोपं झालंय आता फेरीला. म्हणजे उघडतो येतो उघडतो येतोय. गर्दी बघू शकता तुम्ही किती आहे आज. दुसरा श्रावणी सोमवार आहे तरी एक तास लागेल तरी. आणि हे इकडे गौतम ऋषी मंदिर आहे बघा, तुम्ही पण घ्या आमच्या बरोबर गौतम ऋषींचं दर्शन. त्याचं महत्व सांग. ह्या ताई सिन्नरच्या आहे, ह्या आपल्याला फेरीबद्दल थोडीशी माहिती सांगणार आहे.
फेरी का करावी म्हणजे गंगेतून स्नान करून ओल्या वस्त्राशी लोक पूर्ण ब्रह्मगिरी प्रदक्षिणा करतात आणि ती का करावी त्याची माहिती सांगते. माहिती सांगणारा मी अभंग बोलते. वाचे म्हणता गंगा गंगा, वाचे म्हणता गंगा गंगा, सकळ दोष जाती भंगा, सकळ दोष जाती भंगा, दृष्टी पडता ब्रह्म ब्रह्मगिरी, दृष्टी पडता ब्रह्मगिरी, पडता ब्रह्मगिरी, दया नाही यमपुरी, दया नाही यमपुरी, दृष्टी पडता ब्रह्मगिरी, दृष्टी पडता ब्रह्मगिरी, कुशावर्ता करिता स्नान, कुशावरिता करिता स्नान, कंठी राहणे राहणे, दृष्टी पडता ब्रह्मगिरी, दृष्टी पडता ब्रह्मगिरी, नामा म्हणे प्रदक्षिणा, नामा म्हणे प्रदक्षिणा, त्याचा पुण्य नाही गणना, त्याचा पुण्य नाही गणना, दृष्टी पडता ब्रह्मगिरी, दृष्टी पडता ब्रह्मगिरी, दृष्टी पडता ब्रह्मगिरी, दृष्टी पडता ब्रह्मगिरी, त्यासी नाही यमपुरी, त्यासी नाही यमपुरी, दृष्टी पडता ब्रह्मगिरी, दृष्टी पडता ब्रह्मगिरी. धन्यवाद.
आम्ही आलोय दर्शन करून. आता सुमित गेलेला आहे दर्शनला. काय नाही होतं पटकन, पाच एक मिनिटामध्ये होतं दर्शन पण. हे बघ, हे अहिल्या गौतम ऋषी मंदिर आहे प्राचीन काळातील. वहिनी चप्पल घालून आणि इथं ये वाटलं, इथं ये म्हटलं, इथं उभी राह. हा चप्पल ये घेऊन, तुझी घेऊन ये तुझी चप्पल. ते पिशव्यांकडे लक्ष राहू. काय रे, घेतलं का दर्शन? हा इकडच्या दरवाज्यातून घेतलं का?
इकडून घेतलं डायरेक्ट.
हा का, जवळ गेलता का?
हा, जवळ डायरेक्ट गेलो होतो.
बर बर चल. हे बघा झालेले आमचं दर्शन वगैरे. गर्दी आहे पण झालंय पटकन. हे बघा इथंच फक्त गौतम ऋषीचा तो डोंगर आहे ना, तिथंच वरती चढायला थोडासा त्रास झाला. तिथंच एक दोन ठिकाणी दोन तीन ठिकाणी बसत उठत बसत उठत आलो, बाकी आलो व्यवस्थित. चला आता खाली जाऊ आणि एका ठिकाणी आपण फराळ करून घेऊ. थोडस लाईट लाईट खाऊ, म्हणजे मग जास्त चालायला पण त्रास नाही होणार, नाही का? आणि मधून मधून पाऊस आला ना का बरं राहतं, मग मग थोडा कंटाळा येत नाही. दर्शन वगैरे झालंय, आता निघालोय आम्ही. आणि मस्त मस्त झालंय दर्शन ते. आणि आता पाऊस आलाय तर पावसाचा आनंद पण घेतो आम्ही. चला निघतो आता खाली. चला. दर्शनाच्या वेळेस शूज काढले तेव्हा समजलं पायाला फोड आलेली.
मला जायचं आहे.
ही खुरसण्याची शेंडे तोडून आणलेले खुरसण्याच्या भाजी इथे. आणि ही सफेद आळू आहे, यांनी खाज नाही होत का? नाही का? मस्त हे लोक विकायला बसलेले रस्त्यावर इथे. किती छान आहे पाहिलं ना या जुड्या. किती किती पानांच्या जुड्या, मस्त आहेत ताज्या ताज्या. हा हा का, मस्त आहे.
सगळी नागली वरई अशी लावलेली आणि खाली ना भाताला पाणी लागतं ना, तर खाली या वावरामध्ये भात आहे आणि वरती हे नागली वरई.
कुणी ये काहीतरी ये. हा.
कुठल्या कुठे डोंगराला वावर तयार केले ना या लोकांनी पाहिले ना. जेवण करायला बसलेलो, फराळ करायला बसलेलो होतो आम्ही इथं. झालंय फराळ करून, आता निघतोय, जवळ आलोय आता. पाऊस आलाय आता, वातावरण तर एकदम भारी झालेलं. ते बिचारे इकडे फराळ करताय, त्यांचे हाल झाले. हे बघा जवळ आलेलो आहे आता जव्हार मोखाडा रोडच्या.
आम्ही एवढ्यामध्ये काही घेतलं नाही, आम्ही चाललोय म्हणून.
लोक बरोबर घ्यायला येतात तिथपर्यंत. मग ज्याला वाटलं ते जातं गाडीत बसून रिक्षात, आणि ज्याला वाटलं ते पायी चालतात. बघा तर हा आहे जव्हार मोखाडा रोड. थकून आलेले लोक, ओले झालेले, मग चहा पाण्यासाठी थांबताय. भरपूर हॉटेल आहे इथं, छोट्या छोट्या टपऱ्या आहे, हॉटेल आहे हे बघा. आणि खेड्यातल्या लोकांना कसं पाऊस चालू असल्यावर त्यांना जेवण नसलं तरी चालतं, पण चहा लागतोच. तर चहा घ्यायला भरपूर लोक थांबलेले ठिकठिकाणी.
इथं जव्हार मोखाडा रोडवर मस्त गणपतीचं मंदिर आहे, मोठं एकदम उंचावर आहे.
जे फेरीला आलेले लोक आहे ना, अर्धा एक किलोमीटर इकडे रांगा लागलेले आहे त्यांचे, म्हणजे जे गाडी करून आलेले आहे ना त्या गाड्यांची पार्किंग वगैरे. ते बघा असे भरपूर जे गाड्या करून आलेले ना, लांबचे लांब रांगा लागलेले गाड्यांच्या. तर यात्रेच्या वेळेस आहे ना इथं पण या गाड्यांसमोर जरी गाड्या लावल्या ना तरी त्याचे पार्किंगचे पैसे घेतात बरं का. यात्रेच्या वेळेस एवढी गर्दी राहते, म्हणजे कुठंच एवढी एवढी सुद्धा जागा सोडते नाही. किती आउटसाईडला उभी केली ना गाडी तरी पार्किंगचे पैसे घेतात. या इथं मध्ये तर भरपूर जागा आहे या याच्यामध्ये. चला आता पोहोचलोय आम्ही त्र्यंबकेश्वर मध्ये. आता स्टँड स्टँडवरून तर लोक अक्षरशः म्हणजे बाहेरून पिशव्या शीट धरायसाठी पिशव्या बाहेरून टाकायचे आणि शीट धरलंय म्हणायचे. आणि बसवाले पण आहे ना डायरेक्ट नाशिकचे शीट घेऊ म्हणे, मधले आदले घेणार नाही. एवढी गर्दी आहे, खूपच गर्दी आहे. हे बघा भेटलंय आम्हाला आता बसलोय आम्ही तिथं. सीटावरची पिशवी मी दुसऱ्या सीटावर टाकून दिली म्हणून जागा भेटली नाही तर जागा भेटली आम्हाला. आता निघाली बस आणि सुमितचे पप्पा आहे ना पैसे घेऊन थांबले रोडला, तर ते पप्पा आहे ना जवळ थांबणार आहे आम्हाला घ्यायसाठी, मग त्यांच्या बरोबर जाऊ.
हे बघा, बसमध्ये बसलो आम्ही आणि ह्या तळ्यापर्यंत आलोय, गंगा तळ्यापर्यंत. जोरात पाऊस चालू झाला एकदम. आम्ही तर झालेलोच आहे, झालं ओलं बी झालं होतं आणि कोरडं बी झालं. जोरात पाऊस आलाय. जाताना नव्हता एवढा पाऊस, फक्त जेव्हा गौतम ऋषीचं दर्शन घेतलं आणि तिथून खाली उतरलो ना, मग तिथून जोरात यायला लागला जरा पाऊस. हे बघा, हे थांबलेलेच होते येऊन. बसलोय आता, पोचलोय आता घरी आम्ही. पाठीमागच्या दरवाजाने जातो कारण की लय चिखल वगैरे, म्हणजे पाय खराब झालेले. आजचा व्हिडिओ इथंच संपवते. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.